हाय फ्रेंड्स, कशा आहात सर्वजण? सगळ्यांचं नवीन एका व्हिडिओजमध्ये स्वागत आहे. reception party होती, त्यांच्या मित्राचं लग्न होतं. लग्नाला जायला नाही जमलं, पण नंतर मग रिसेप्शनला गेलो होतो. मग अगोदर फोटो वगैरे काढले आणि नंतर मग जेवण करायला बसलो. मी व्हेजच घेतलं होतं, बिर्याणी होती पण मी चपाती भाजी आणि भात असं घेतलं होतं, कारण आता देवाला तेल लागलेलं आहे. आता आमची यात्रा चालू होते, त्यामुळे मग नॉनव्हेज खात नाही. पण मुलं बाहेर गेली की कसं म्हणजे बिर्याणी असेल तर मग बिर्याणी खायचीच असते त्यांना. मग त्यांनी बिर्याणी घेतली मुलांनी, जेवण वगैरे केलं. आणि हे बघा, हे रबरचं झाड आहे. रबरच्या झाडातून अशी बघा रबर घेतली जाते. खूप उंच जातात झाडं रबरची. आणि खाली असं एक वाटी बांधलेली असते झाडाला, त्याच्यामध्ये अशी रबर असं ते रुचिकसारखंच असतं, असं थोडं थोडंसं त्याच्यामध्ये साठतं आणि नंतर ते काढून विकली जाते. आणि हे सकाळी मी नाश्त्याला ना उत्तपम बनवाय घेतलं होतं. काल दोशाचं पीठ केलेलं होतं, मग काल दोशा होत्या म्हणल्यानंतर आज परत दोशा खायचं म्हणलं की नको वाटतं. मग म्हटलं आता उत्तपम करावं होतं. त्याच्यासाठी मग कांदा अगोदर कट करून घेतला. कांदा अगदीच बारीक असा पाहिजे होता म्हणल्यानंतर मी चॉपरमधूनच के कट केला आणि जास्ती पाहिजे असतो त्यामुळं मग त्याच्यामध्ये कट करते. आणि टोमॅटो आणि मिरची, कोथिंबीर ते अशीच कट करून घेतली. कृष्णा खात नाही, त्याला प्लेन डोसा लागते बनवायला. मग त्याच्यासोबत त्याला चटणी पाहिजे होती म्हणल्यानंतर खोबरं खिसून घेतलं. उत्तपमसोबत पण अशी सुकी चटणी केलेली छान लागते आणि डोशासोबत पण पातळ चटणीपेक्षा सुकी चटणी खायला बरं वाटतं असं. मग <coughs> नारळ एक खिसून घेतला आणि त्याच्यामध्ये ना थोडंसं आलं, लसूण, कोथिंबीर, हिरवी मिरची आणि मीठ घालून ना असं जाडसरच वाटायचं, अगदी बारीक नाही वाटायचं. कच्चा आंबा असेल तर आंब्यानं पण छान लागते. अगदी बारीक असे करायचं नाही आणि पाणी घालायचं नाही, पाणी न घालता असंच वाटून घ्यायचं. त्याच्यासाठी अगोदर मी साईडला काढली थोडी आणि दुसऱ्या ह्याच्यात थोडी जास्त मिरची घालून ती थोडीशी तिखट बनवली, कारण उत्तपमसोबत पण तशी सुकी चटणी छान लागते. आणि नंतर मग उत्तपम बनवायला ठेवला. प्रांजूला कांदा आणि टोमॅटो फक्त आवडतो, त्याच्यामध्ये भरपूर असा कांदा आणि टोमॅटो. टोमॅटो थोडंसं बास असतं, जास्त झालं तर मग तो आंबट आंबट लागतो, त्याच्यामुळं मग टोमॅटो थोडं कमी घालते. मिरची कोथिंबीर घातलेली आवडत नाही. आणि ते त्याच्यावर घातलं की कसं थोडंसं उलताण्यानं असं दाबून घ्यायचं, म्हणजे ते व्यवस्थित त्याच्यामध्ये बसलं जातं.
आणि झाकून ठेवून बारीक गॅसवरनं व्यवस्थित भाजून घ्यायचं. तोपर्यंत त्याच्यासाठी पण पलीकडे डोसा बनवायला ठेवले. डोसा त्या तव्यातली प्लेन डोसा खायची असेल तर मग ती चवीला लागते आणि उत्तपम करायचं असेल तर मग नॉनस्टिकच्या पॅनमध्ये करते असा. आणि थोडंसं तेल, अगदी कमी तेलामध्ये बनतो, याला जास्त तेल वगैरे लावायची गरज पडत नाही. प्रांजूला अगोदर एक भाजून दिला आणि नंतर मग त्यांच्यासाठी हे कसं गरम गरमच खायला बरं वाटतं, थंड झाल्यानंतर मग एवढी चव लागत नाही. मग नंतर त्यांच्यासाठी पण असं कांदा टोमॅटो, मग त्याच्यामध्ये मिरची कोथिंबीर कोथिंबीर मिरची घातली, गाजर पण खिसून घातल्यावर छान लागतं, पण गाजर संपलं होतं, गाजर नव्हतं म्हणल्यानंतर नाही घातलं. उत्तपम कसं सक खाल्लं की नंतर भूक लागत नाही लवकर, त्यामुळे मग नाश्त्याला असं केलं की मग लगेच परत काही नाही बनवायची गरज पडत. आणि मग असं दोन्ही बाजूनी ना थोडंसं तेल लावून असं भाजून घेते व्यवस्थित. कमी गॅसवरच भाजायचं, गॅस अगदी मोठा करायचा नाही. आणि नाश्ता वगैरे आवरून झाल्यानंतर ना त्या मी दोन साड्यांना, वर्कची साडी आहे ही साडी खूप छान आहे, मग त्याला फॉल हातानेच लावायचा होता दोन्ही बाजूने, मग तो लावून घेतला. असं वर्क आहे, हँडवर्क खूप छान आहे, कलर कॉम्बिनेशन पण त्याचं छान आहे. मग ते घडी करून ठेवून दिले. आणि दुसरी आहे ती अशी सिंपल आहे, एम्ब्रॉयडरी आहे, त्याला पण मशीनवरती नाही करायला आलं, हातानेच करावं लागलं, त्यामुळे बराच वेळ गेला, दोन अडीच तास तरी त्याच्यामध्ये माझं गेलं, कारण हातानं असेल ना दोन्ही बाजूनी तर बराच वेळ जातो आहे करायला. एक साईड मशीनवर केली की कसं पटकन होऊन जातं. आणि आता साफसफाई करायची होती थोडीशी, मग हे मुलांना असं मी हे करायला लावलं होतं, तिला दरवाजा पुसायला दिलं होतं आणि त्याला खिडकी पुसायला, कारण सुट्टी म्हणल्यानंतर त्यांना पण असं ना सारखं बोर होते आणि मग सारखं टी व्ही हे असं बघत बसतात. मग म्हणलं थोडंसं मला मदत करू लागा, मग दोघांना सेपरेट सेपरेट असं नाही, एका ठिकाणी असेल की मग भांडणं करतात. मग तिला म्हटलं तू दरवाजा पुस आणि तो खिडकी पुसतोय. मग त्या दोघांनी असं ते पुसून दिलं. अगोदर मी हे करून घेतलं होतं, जाळे झाडून खिडकी झाडून वगैरे घेतलं सगळं, मग त्यांना पुसायला दिलं होतं. क्लिप मागं पुढं झाली आहे. आणि इकडच्या क्लायमेटमध्ये काय होतं, आठवड्याच्या आतच असं ना, म्हणजे जर आठवड्याला काढावंच लागते, म्हणजे जाळी पटकन तयार होतात, म्हणजे वातावरण तसं असते त्याच्यामुळं का काय माहीत, पण जाळी लवकर होते ना. आता तरी उन्हाळा म्हणल्यानंतर कसं पुडी पण जास्त उडते, बाहेर माती असल्यामुळं आणि रोड साईडच असल्यामुळं कसं होते, धुरळा भरपूर येतो आहे, त्यामुळं मग हे असं सारखं जर आठवड्याला काढावं लागतेच. मग अगोदर मी झाडून सगळं दिलं त्यांना आणि नंतर मग पुसून घ्यायला लावलं कपड्यानं. असं झाडलं तरी सगळं निघत नाही, कापड घेऊन पुसलं की कसं व्यवस्थित निघलं जातं. मग उन्हाळ्यामध्ये कसं थोडंसं जास्तच म्हणजे पटकन धूळ असं बसते, त्याच्यामुळं सारखं हे असं करावं लागतंच. नंतर मग बेडरूममध्ये पण बेडशीट बदलायच्या होत्या म्हटल्यानंतर अगोदर मग जाळ्या झाडून घेतल्या, खिडकी वगैरे झाडून घेते, फॅन क्लीन करून आणि मग बेडशीट काढते, कारण ते धुळं सगळं त्याच्यावर पडलं की मग नंतर ते गादीत तसंच बसतं. त्यामुळे मग अगोदर वरचं सगळं झाडून घेते आणि नंतर मग बेडशीट काढून टाकते. कृष्णाचं हे असं मध्ये मध्ये हे करायचं चालू असतं, हेल्प करायचं, मी करल ते त्याला करायचंच असतं. मग ते सगळं झाडून घेतलं आणि नंतर बेडशीट वगैरे काढून धुवायला टाकल्या. कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ सगळ्यांना.